श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे. तर मला आता पूजा करायची आहे. माझे सगळे कामं आवरून झालेले आहे आणि मला आता पूजा करायची आहे. तर मग चला म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मला आता उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, तर मी ते करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते आणि मी पूजा कशी करते, मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मी कशी मांडते, तर हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर चला मग. आणि हे बघा, हे मंगळसूत्र जे बोलवलं होतं मी त्या ताईकडून, तर मी आज ते घातलेलं आहे आणि मी छान अशी साडी घातलेली आहे आज. तर चला मी आता पूजा करते. सर्वप्रथम मी उंबरठ्याचं पूजन करते आणि त्याच्यानंतर मला पूजा मांडायची. मी देवाची पूजा करून घेतलेली सकाळी, पण माझी आता मला जी देवीची पूजा मांडायची तर ती पूजा मांडायची. तर चला मग मी आता तुम्हाला ती पूजा कशी करायची आणि ती पूजा कशी मांडायची हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग. तर इथं मी उंबरठ्याचं पूजन करून घेते. तर सर्वप्रथम मी इथला हा जो आपला उंबरठा असतो तर तो व्यवस्थित पुसून घेतला. त्याच्यानंतर मी तिथं हळदीचं लेपन केलं. तर आपण असं काही गुरुवार, काही सणवार असला आणि सोमवार, अमावस्या, पौर्णिमा, तर ह्या दिवशी नक्की आपण असं उंबरठ्याचं पूजन करायला पाहिजे. तसं तर आपण दररोजच करायला पाहिजे, कारण आपलं घरसुद्धा एक मंदिरच आहे. तर आपण जसं देवाची दररोज पूजा करतो त्याच पद्धतीनं आपण आपल्या उंबरठ्याची पूजा पूजा करायला पाहिजे. पण वेळेअभावी आपण ते करू शकत नाही, पण आपण असं कधी कधी करू शकतो. तर सर्वप्रथम मी इथं उंबरठा छान पुसून घेतला, त्याच्यावरती मी हळदीचं लेपन लावलं. हळदीमध्ये मी गोमूत्र आणि हळद हे दोन्ही मिक्स करून तिथं ला लेपन केलं. त्याच्यानंतर मी तिथं स्वस्तिक काढलं छान रांगोळ टाकली आणि तुम्हाला समोर फुलदाणी दिसत असेल, म्हणजे जो मी तयार केलेला आता जो फ्लावर पाट होता, म्हणजे फ्लावर टाकून मी जे तयार केलं, तर ही मी असं एक दोन दिवसाआड करते, म्हणजे ते पाण्यामध्ये असल्यामुळं ते सुकत पण नाही आणि एकदम टवटव राहतं. तर ती मला सवयच झालेली आहे. तर एक दोन दिवस झाले की मी ते पाणी बदलते आणि परत तिथं नवीन फुलं नवीन पानं लावते. तर इथं मी खाली पावलंसुद्धा टाकून घेते आणि त्याच्यानंतर मग मी आज छान कापूरसुद्धा जाळला. आपण असा कापूरसुद्धा जाळायला पाहिजे, म्हणजे एक होम पेट केल्यासारखा आपला तो एक हे होतो की आपण कापुराचा होम केला बा. तर इथं मी हळदी कुंकू वाहून घेतलं. आपण ज्या रांगोळ्या टाकल्या ना स्वस्तिक आणि पावलं, तर त्याच्यावरती मी हळदी कुंकू टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथं कापूरसुद्धा लावला. तर आपण कधी कधी अशी पूजा म्हणजे आरामात आरामशीर करायला पाहिजे. तर चला मी आता हे करून घेते, कारण मला आता लगेच टिफिनसुद्धा बनवायचं आहे, कारण मी सकाळी उंबरठ्याचं पूजन केलं आणि मला मग त्याच्यानंतर देवपूजासुद्धा करायची आहे आणि देवीची. माझं उंबरठ्याचं पूजन करून झालं. तर मी इथे हे सर्व साहित्य काढून घेतलेले आपल्याला जे पूजेसाठी लागतं ना ते. इथं मी देवीचा जो मुकुट तयार करणार आहे तर त्या मुकुटासाठीचं हे वस्त्र आहे देवीचं, हे मी नवरात्रातच आणलेलं आहे. आणि इथं आपल्याला पाच डहाळ्या लागतात, तर ह्या पाच डहाळ्या घेतलेल्या आहे मी. आणि इथं एक पेरू, इथे फुलं आणि मला देवीची ओटी भरायची, तर मी हा हिरवा ब्लाऊज पीस काढून घेतलेला आहे. इथं तांदूळ आणि हा आपण नवरात्रात आणलेला मुखवटा आहे ना, तर बघा किती छान आहे. इथं नारळ आहे आणि इथं मी ताट, दिव्याचं ताट सजून घेतलेलं आहे. तर चला मी आता पटकन पूजा मांडून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. हा कलश भरून घेतलेला आहे, तर याला मी पाच बोटं ओढून घेते. तर इथं मी कलशाला कुंकाच्या साह्यानं पाच बोटं आणि स्वस्तिक काढून घेते लोट्यावरती. तर चला मी ते करून घेते. आणि चौरंगावरती मी स्वच्छ असा हा कपडा म्हणजे पूजेचाच कपडा येतो तर तो ठेवला आणि खाली तांदूळाची रास टाकली आणि त्याच्यावरती गच्च भरलेला लोटा. तर त्याच्यामध्ये मी हळदी कुंकू अक्षदा, एक फूल, एक पैसा, एक सुपारी. तर मी सुपारीचं असं पाकिटच आणून ठेवत असते, कारण आपल्याला पूजेला नेहमीच लागतं. तर मग एक पाकिट आणलं की भरपूर दिवस जातं ते. तर सर्वप्रथम मी इथं गणपतीची स्थापना करून घेते. कोणतीही पूजा सुरू करण्याच्या अगोदर तर गणपतीची स्थापना करायची. तर म्हणजे गणपतीच्या स्थापनेपासून आपली पूजेची सुरुवात होती. तर सर्वप्रथम आपलं आपण त्यांनाच नमन करायचं. तर इथं मी सुपारी म्हणून एक गणपती ठेवते, कारण आपला जो देव्हाऱ्यातला गणपती असतो तर तो आपण तिथून उचलला तर मग आपल्या देव्हाऱ्यात गणपती नसतो, तर त्याच्यासाठी एक सुपारी म्हणून गणपती ठेवायचा. तर त्याच्यावरती मी दोन विड्याचे पानं ठेवले आणि त्याच्याखाली अक्षदा ठेवला, त्याच्यावरती एक पैसा ठेवला आणि त्याच्यावर मी गणपतीची स्थापना केली. आणि त्यांना जास्वंदाचं फुल आवडतं तर मी तिथं जास्वंदाचं फूलसुद्धा वाहून दिलं. आणि तुम्हाला दिसत असेल तर मी लोट्यामध्ये आता ह्या पाच प्रकारच्या डहाळ्या, ज्या पाच प्रकारचे फुलं असतात ना, तर त्या फुलांच्या मी डहाळ्या तोडून आणलेल्या होत्या, कारण आमच्या इथं खूप सारे फुलं आहेत गल्लीमध्ये, तर मी तिथूनच आणल्या. तर अशा पा मी तर स्वच्छ पाण्यानं धुवून घेतल्या आणि त्या अशा लोट्यामध्ये व्यवस्थित टाकून दिल्या. आणि सर्वात शेवटी मी आंब्याचा जो एक डहाळा आणला होता ना, तर तो असा व्यवस्थित टाकला.
इथं मी नारळावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि पाच बोटं लावून घेतले. तर हे नारळ मी आता याच्यावरती टेकून देते.
तर जो देवीचा मुकुटा होता तर तो मुकुटा मी त्या नारळाला बांधते, म्हणजे त्या कलसाला बांधते. बरेच जण जे आपण लक्ष्मी आणतो ना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीच्या वेळेस, तर ती टेकवतात, पण माझ्याकडं मुकुटा असल्यामुळं मी घरीच देवी तयार केली. तर इतकी छान देवी तयार झाली होती. तर तो वे ब म्हणजे तयार करण्याचा आनंद हा वेगळाच असतो. तर इथं मी हा छान असा देवीचा मुकुटा तयार केला आणि त्याच्यावरती मी दागिने घालते देवीला. तर आणखीनच देवीचं रूप उठून दिसते दागिने घातल्याच्या नंतर. हे बघा, एकदम सुंदर अशी ही देवी दिसते. तर चला मी आता पटकन पूजा करून घेते, कारण बराच वेळ झालेला होता, मला आज उशीर झाला होता. तर त्याच्यानंतर मी सर्व करून घेतलं आणि देवीला छानपैकी असं कुंकू लावलं, हळदी कुंकू. आणि त्याच्यानंतर मी देवीची ओटीसुद्धा भरून घेतली. तर इथं मी ओटीसाठी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे हिरव्या कलरचा आणि त्याच्यावरती मी आता तांदूळ टाकते. तर इथं असे ती तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावरती एक नारळ नारळ असतं ना, तर ते नारळ ठेवायचं आणि त्याच्यावरती परत थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती एक पैसा आणि सुपारी ठेवायची. तर हे बघा, त्याच्यावरती मी असे थोडेसे तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती मी आता एक सुपारी टेकवते. तुम्ही त्याच्यावरती एक पैसाही टेकवला चालतो, म्हणजे एक रुपया, एक रुपयाचं नाणं, आणि त्याच्यावरती नंतर सुपारी टेकवली तरी चालतं. तुम्हाला जर संकल्प करायचा असला कशाचा तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. त्याच्यानंतर मग मी त्याच्यावर एक मी घरीच गजरा बनवलेला होता, तर तो गजरासुद्धा देवीच्या ओटीमध्ये अर्पण केला. तर इथं माझी ओटी भरणे ओटी मी भरून घेतली आणि त्याच्यानंतर एक छोटंसं माझ्याकडं गुलाबाचं फूल होतं, तर तेही मी देवीला अर्पण केलं. आणि नंतर मला कुंकुमार्चन करायचं होतं, तर इथं मी कुंकुमार्चन करते आपलं श्रीयंत्रावर.
तर इथं मी श्री सूक्त म्हटलं आणि पुरुष सूक्त म्हटलं. तर असं मी एक वेळ एक एक वेळेस म्हटलं आणि त्याच्यानंतर एक देवीचा स्तोत्रही म्हणला एकशे आठ वेळेस. तर इथं मी कुंकुमार्चनही करून घेतलं, कारण कुंकुमार्चन करायलाही मला बराच वेळ लागला होता. म्हणजे जवळपास मला वीस बा पंधरा वीस मिनटं आरामात लागले असतील. आणि त्याच्यानंतर मग मला देवीची पोथीसुद्धा वाचायची होती, म्हणजे जो देवीचा जो पाठ असतो ना तर तो पाठसुद्धा वाचायचा होता. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झाली आणि इतकी छान वाटते अशी पूजा आपण घरामध्ये केलं ना, एकदम प्रसन्न असं वाटतं. तर हे बघा इथं माझी सर्व पूजा करून झालेली आहे. तर चला मी आता देवीचा पाठ वाचून घेते.
संध्याकाळची दिवाबत्ती झाल्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. तर मी इथं आज अशी ही गोबीची भाजी बनवते. तर मी पहिले वाफवून घेतली पाण्यामध्ये आणि थोडीशी मी आता तेलामध्ये ती कलसून घेते. आणि इथे मी ठेचासुद्धा बनवला आणि इथं भात लावला. तर चला मी आता पटकन स्वयंपाक करून घेते, कारण मला खीर पण करायची, कारण मला नैवेद्य दाखवायचा आहे ना. तर मला तांदळाची खीर पण करायची थोडीशी. तर चला मी आता पटपट स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. मी जी भाजी बनवते तर मी त्याचा मसाला बनवून घेते. तर इथं मी एक कांदा भाजून घेते. इथं मी दोन तीन बदाम घेतले, लसणाच्या कांड्या आणि थोडीशी खसखस आणि थोडासा सांबार. तर मी हे वाटण वाटून घेणार आणि एकदम साधी सिंपल अशी भाजी बनवणार. खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर चला मी आता पटकन करून घेते. तर हे बघा ताईंनो, इथं मी अशी मस्तपैकी ही भाजी बनवली गोबीची, एकदम छान झाली. आणि इथं मी खीरसुद्धा बनवली, तुम्हाला दिसत असेल तांदूळाची खीर बनवली, कारण देवीला खिरीचा नैवेद्य जास्त आवडतो. तर मग मी आज खिरीची तांदूळ म्हणजे तांदूळाची खीर बनवली. तर चला मी आता नैवेद्य दाखवून देते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मी नैवेद्याचं ताट काढून घेतलं. तर इथं मी भात घेतला, इथं मी ठेचा घेतला आणि इथं मी पुऱ्या बनवल्या, इथं भाजी आणि इथं खीर. तर मी आता तुळशीचं पान टेकवते त्याच्यावरती. तर चला,
तर इथं मी देवीला नैवेद्य दाखवते. तर मी खाली असा एक चौकोन काढून घेतला आणि त्याच्यावरती नैवेद्याचं ताट टेकवलं. तर आपण नैवेद्य दाखवताना असं चौकोन काढायचा आणि त्याच्यावरती नैवेद्याचं ताट टेकवायचं. त्याच्यानंतर मी आरत्यासुद्धा करून घेतल्या, कारण मी आरत्या सुरू केल्या आणि लगेच देवांश माझ्याजवळ येऊन बसला. तर चला त्यांना मी आता आरत्या करून घेते. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.